सांगली विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून कोण लढवायचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला यामध्ये प्रथम स्थानी जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांचेच पारडे जड दिसत कारण बहुतांश काँग्रेसचे नगरसेवक हे जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या बाजूने असल्याचं दिसतंय त्याचबरोबर ज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये विशालदादा पाटील यांना व त्यांचा प्रचारापासून वंचित राहिलेले व सध्या विधानसभा उमेदवारीसाठी काँग्रेसकडून इच्छुक असलेले बाबा यांना काँग्रेसच्या नगरसेवकांनी थांबण्याचा सल्ला दिला कारण दोन हजार एकोणीस मध्ये ठरलेल्या फॉर्म्युला प्रमाणे दोन हजार एकोणीस ला आपण मला सहकार्य करावं व दोन हजार चोवीस ला मी आपल्याला सहकार्य उमेदवारीसाठी इच्छुक असलेले पृथ्वीराज बाबा पाटील यांना त्यांच्याच काँग्रेस नगरसेवकांनी थांबण्याचा सल्ला दिला संभाव्य जयश्रीताई मदन भाऊ पाटील यांना उमेदवारी काँग्रेसकडून मिळाल्यानंतर आपण त्यांना सहकार्य करायचं ही आठवण करून दिल्याचं समजत यावेळी माजी नगरसेवक संतोष पाटील माजी नगरसेवक अभिजित पाटील महेश भाऊ साळुंखे माजी नगरसेवक अजित सुरांशी माजी उपमहापौर पाटील व बहुसंख्यक काँग्रेसचे नगरसेवक उपस्थित होते सध्या काँग्रेस कार्यकर्ते म्हणून सगळ्याच काँग्रेस कार्यकर्त्यांना मोठा प्रश्न पडलाय की यावेळेला विधानसभेला निश्चित उमेदवार कोण असतील परंतु या दोन हजार चोवीसच्या उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काही वस्तुस्थिती समोर आणणं काँग्रेस कार्यकर्ता म्हणून गरजेच वाटतं मी मुद्दा म्हणून काँग्रेस कार्यकर्ता काही वस्तुस्थिती काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर आणि सांगलीकरांच्या समोर येणे गरजेचं आहे हा जो काही फोटो आहे हा तीन ऑक्टोबर दोन हजार एकोणीसचा चा फोटो आहे त्या संध्याकाळी आम्ही सर्वच जण माझ्यासोबत फिरोजबाई पटण असतील प्रशांतदा असतील कवीमभाई पटेलकर असतील इतर बरेच लोक होते आपण पाहू शकता तर या सगळ्या काँग्रेस समोर दोन हजार एकोणीसच्या ज्या वेळेला निवडणूक जाहीर झाली पृथ्वीराज बाबांना तिकीट जाहीर झालं तर त्यावेळेला त्या ठिकाणी वहिनी मदत करावी अशा पद्धतीची भूमिका घेऊन पृथ्वीराज बाबा त्यावेळेला वहिनीच्याकडे वे आले होते आणि त्यावेळेला त्यांनी शब्द टाकल्यानंतर वहिनी सुद्धा त्याला ताबडतोब सांगितलं होतं की आम्ही तुमच्या सोबत आहोत आम्ही निश्चित मदत करणार आहोत आणि त्याच वेळेला पृथ्वीराज बाबांनी सुद्धा सांगितलं होतं की यावेळेच्या निवडणुकीला तुम्ही मला मदत करताय परंतु येत्या निवडणुकीला तुम्ही आमच्या उमेदवार असाल आणि आम्ही तुमच्या सोबत असू आणि या पद्धतीची भूमिका त्यांनी कदाचित मदत प्रतिमेसमोर जाहीर केली होती आणि ही भूमिका जाहीर केल्यानंतर त्यावेळेला सहज कार्यकर्त्यांनी वाटलं की दोन हजार चोवीस साली पृथ्वीराज बाबा निश्चितपणे वहिनीची उमेदवारी साठी पंचवीस सेटीच्याकडे दिलं आणि त्याच भावनेतून प्रत्येक कार्यकर्त्याने त्यावेळेला पृथ्वीराज बाबाचं अगदी प्रामाणिकपणे काम केलं होतं वहिनीच्या आदेशांनी प्रत्येक कार्यकर्ता अगदी प्रामाणिकपणाने राबला होता आज दोन हजार चोवीसची निवडणूक लागते आहे परंतु सागरीकरांच्या समोर हा प्रश्न आहे की यावेळेला वहिनी घेतलेली दिलेली उमेदवारी किंवा वहिनी जाहीर केली उमेदवारी ही काँग्रेसच्या हितावरती कुठेतरी विरोधात काम करेल का परंतु तसं नाही या भूमिका दोन हजार एकोणीस साली ठरल्या होत्या की दोन हजार एकोणीसला पृथ्वीराज बाबा पाटील आणि दोन हजार चोवीसला जयश्री बहिणी साहेब पाटीलच असतील आणि या भूमिकेचा आज वेळ जयश्री बहिणींची आहे पृथ्वीराज बाबा त्यावेळी दिलेल्या शब्दाला चालून आपण सर्वच कार्यकर्ते तुमच्या सारखाच मी पण एक कार्यकर्ते महाराष्ट्र पृथ्वी पाटील असतील सतत पाटील असतील सर्वच आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते तुम्हाला सांगालतोय की निश्चितपणे पृथ्वीबा बहिणीचे मागे आपण थांबूया आणि बहिणीने यावेळेला आमदार करूयात काँग्रेसच्या हितासाठी जनतेच्या हितासाठी मतमोजनच्या प्रतिमेसमोर दिलेला शब्द आपण पाळूयात सगळे आपण महिनेच्या उमेदवारीसाठी आणि त्यांना निवडून जाण्यासाठी काम करूया